वसईच्या विकासासाठी मुख्यमंत्र्यांसोबत सकारात्मक संवाद, आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांच्याकडून महत्त्वपूर्ण निवेदन सादर. बुधवार दिनांक 2 जुलै 2025 रोजी वसई विधानसभेच्या आमदार संघर्ष कन्या सौ स्नेहा दुबे पंडित यांनी विधान भवन मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेऊन वसई तालुक्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा तीन मुद्द्यांवर निवेदन सादर केले. 1. वसईतील वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याची समस्या. महावितरणाच्या अनागोंदी कारभारामुळे वसई तालुक्यातील औद्योगिक व व्यापारी आस्थापनांवर गंभीर संकट ओढवले आहे. त्यामुळे या समस्येचे त्वरित समाधान व्हावे यासाठी निवेदन करण्यात आले. 2. अर्नाळा ते अर्नाळा किल्ला या बेटावरील जलमार्गासाठी पूल उभारणे. दळणवळण सुलभ करण्यासाठी MMRDAच्या माध्यमातून पूल उभारण्याची मागणी करण्यात आली. 3. वसई विरार महानगरपालिकेतील पायाभूत सुविधा प्रकल्पांना गती देणे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडे प्रस्तावित असलेल्या कामांना तातडीने मंजुरी देऊन कामे लवकर सुरू करावीत याबाबतही निवेदन देण्यात आले. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या सर्व मुद्द्यांवर सकारात्मक शेरा देत संबंधित विभागांना त्वरित कार्यवाहीचे आदेश दिले. वसईच्या विकासासाठी, नागरिकांच्या हितासाठी आमचे प्रयत्न अखंड सुरू राहतील, असे आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी स्पष्ट केले.